गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. सोन्याची तुटलेली चैन विक्री करण्यासाठी आलेल्या चोरट्याला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून पीएमपी बसमध्ये चोरी केलेली सव्वा लाखांची सोन्याची चैन जप्त केली आहे. सुशांत गायकवाड असे या चोरट्याचं नाव आहे. पीएमपी बसमध्ये होणाऱ्या गर्दीचा गैरफायदा घेऊन महिला पुरुषांच्या गळ्यातील दागिने तसेच पर्समधील मौल्यवान वस्तू चोरून नेण्याच्या घटना वारंवार घडत असतात. येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार विजय अडकमोल आणि नटराज सुतार यांना बातमी मिळाली की एक जण सोन्याची तुटलेली चैन विक्रीसाठी येरवडा बाजारामध्ये आलेला आहे. या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांनी धा- तातडीने येरवडा बाजारात धाव घेतली. पोलिसांना पाहून पळून जाणाऱ्याला पोलिसांनी पकडले. सुशांत गायकवाड याच्याकडे चौकशी केल्यावर त्याने येरवडा भागामध्ये सत्तावीस मे रोजी बसमध्ये सोन्याची चैन चोरी केल्याची कबुली दिली. भास्कर तागडे हे पत्नीसह सत्तावीस मे रोजी स्वारगेट येथून आळंदीला जात असताना गर्दीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन कोणीतरी चोरली. बंड गार्डन पुलावर आल्यावर त्यांना चैन चोरीला गेल्याचं समजले. त्यांनी पर्णकुटी पोलीस चौकीमध्ये बस थांबवून तक्रार दिली होती. पोलिसांनी ही चैन जप्त केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.